The news line, अचूक वेधक.
कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या विशेष प्रयत्नातून कराड शहरातील रुक्मिणीनगर वॉर्ड क्रमांक दोन येथे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी स्थानिक आमदार विकास निधीतून नऊ लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे आठ इतका निधी मंजूर झाला आहे. ही मागणी कराड नगरपालिकेचे माजी नगरसेवक सुहास पवार यांनी डॉक्टर भोसले यांच्याकडे केली होती. त्यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत आमदारांनी निधी मंजूर केला आहे. विशेष म्हणजे रुक्मिणीनगर वॉर्ड क्रमांक दोन मधील प्रत्येक चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत, ज्यामुळे परिसरात सुरक्षा आणि शिस्तीचा स्तर अधिक मजबूत होणार आहे. आज रुक्मिणीनगर येथे या कामाचं भूमिपूजन समारंभ पार पडलं. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मुजावर कॉलनीतील धाराशिव वसाहत येथे सभामंडपाचे भूमिपूजनही सुहास पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी सुहास पवार यांनी सांगितले की, आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी नागरिकांच्या गरजांचा विचार करून तत्काळ निधी मंजूर केला, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आगामी काळात इतर विकास कामे देखील पूर्णत्वास नेऊ, असे त्यांनी the news लाईनशी बोलताना सांगितले.
आज प्रभाग क्रमांक दोनमध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं भूमिपूजन समारंभ माझ्या हस्ते झाला. लोकप्रिय आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या निधीतून दहा लाख रुपये आपल्या वार्डासाठी त्यांनी निधी वर्ग केला. त्यासाठी त्यांचे वार्डातल्या सगळ्या जनतेकडून माझ्यातर्फे सगळ्यांचे त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यामुळे गडबडीने हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलं. ह्यानंतर सुद्धा बरेच काय अजून आपण पत्र दिलेले आहेत, अजून बरेच निधी येणार आहेत. त्यानंतर कोल्हाटी समाजातून सभामंडपाचा कार्यक्रम आता यानंतर आपण घेणार आहोत. त्यासाठी सुद्धा त्यांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत. तर आम्ही पुन्हा एकदा आमदार साहेबांचे आभार मानतो. असेच आमच्या वार्डावर लक्ष असू देत, वेळोवेळी निधी द्या. आमची मागणी पत्र तुम्हाला दिलेली आहेत. एवढं बोलून मी थांबतो. नमस्कार.
The news line, अचूक वेधक.